नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलच्या मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा या कार्यक्रमात आपले स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, RamRam Maharashtra News मध्ये मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा या कार्यक्रमात मी अमोल कुंभार आपले स्वागत करतो. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जसं काही पक्षाकडनं उमेदवार असतात, तसं काही अपक्षही उमेदवार असतात. कारण समाजासाठी, जनतेसाठी काहीतरी करण्याची जिद्द उराशी बाळगून अशाच काही उमेदवारांच्या आपण भेटीगाठी घेत आहोत आणि अशा एका होतकरू समाजाची जाण असलेल्या उमेदवाराशी आपण मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत आता उमेश दत्तात्रय महाडिक, यांच्याशी आपण मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा करूयात. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
प्रथमतः RamRam Maharashtra News चॅनलच्या मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की तुम्ही या निवडणुकीसाठी अपक्ष का होईना पण उमेदवार म्हणून उभे आहात. तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि समाजकार्याची तुम्हाला आवड कशी निर्माण झाली याबद्दल काय सांगाल आम्हाला?
नमस्कार, मी उमेश अनुराधा दत्तात्रय महाडिक. माझा जन्म धनकवडीतलाच. नोकरी करत असताना असं वाटलं की सेफ झोन मध्ये आपण आहोत, पण ज्यावेळेस हॉस्पिटलच्या निगडीत काही प्रश्न आले त्यावेळेस कळालं की नाही, समाजात अडचणी बऱ्याच आहेत. त्यातली एक सगळ्यात महत्वाची मेन अडचण आहे ती आहे आरोग्याची. कारण आरोग्य क्षेत्रामध्ये काम करायला कोणी धजावत नाही, त्याला वेळ द्यावा लागतो, त्याला अपार कष्ट लागतात, मेहनत लागते आणि त्यांच्यासाठी काम करायचं असतं ज्यांना आपण ओळखतही नाही. मग हे काम करणं मला आवडलं.
तुमचं रुग्णसेवक म्हणून नाव सगळीकडे प्रसिद्ध आहे, म्हणजे रुग्णसेवक म्हणून तुमची ओळख आहे. तर रुग्णसेवकांसाठी तुम्ही नेमकं काय काय करता?
सर्वप्रथम रुग्णसेवेमध्ये मी आलो आमदार बच्चूभाऊ कडू आणि गौरवदादा जाधव यांच्या माध्यमातून मी आलो रुग्णसेवेमध्ये. रुग्णांसाठीच करायचं असेल तर ज्यावेळेस पहिला फोन मला येतो हॉस्पिटल रिलेटेड की मला असं असं डॉक्टरांनी सांगितलंय की हा आजार आहे, तो आजार, आजार बरेच आहेत, रिपोर्ट मागून एक्सपर्ट टीमला मी ते रिपोर्ट देतो. बरं, त्या एक्सपर्ट टीम मध्ये सगळे गव्हर्नमेंट डॉक्टर आहेत. ऑपरेशन करणं गरजेचं असेल तरच ते ऑपरेशन करतात, अन्यथा ते ऑपरेशन करत नाहीत. म्हणजे आज खाजगी हॉस्पिटलमध्ये जी हॉस्पिटल मोठी मोठी झाली आहेत अनुदानित तत्वावरती असतानाही जी ऑपरेशन करायला नको ते ऑपरेशन इथे करतात.
हव्यासापोटी. पण जे गव्हर्नमेंटमध्ये डॉक्टर आहेत, ससूनचे असू दे, कमला नेहरूचे असू दे, ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात की हे ऑपरेशन करणं गरजेचं आहे का किंवा केलं पाहिजे का, नाही करायचं तर ह्याला काय करता येईल, हे करतो. त्यानंतर ते योजनेमध्ये बसवून घेतो आणि ऑपरेशन करून घेतो. जर एखाद्या इमर्जन्सीमध्ये पेशंट ऍडमिट झाला असेल, तिथं योजना नाहीये, तर तिथं डॉक्टरांना रिक्वेस्ट करून आणि बऱ्याच वेळा आंदोलन करून त्यांना बिलामध्ये मदत मिळवून देतो.
खरंच खूप चांगलं असं कार्य आहे, कारण कसं जर समाजामध्ये गरीब घरातले लोक खूप असतात की ज्यांच्याकडे आजार तर मोठे मोठे असतात पण खर्च करण्यासाठी पैसे नसतात. अशा वेळेस तुम्हाला आजार बळावतो आणि रुग्ण दगावण्याची शक्यता पण असते. तुमचं खरंच काम जे आहे वाखाणण्याजोगं आहे. हे सगळे सेवा करत असताना, समाजसेवा करत असताना राजकारणात यावंसं का वाटलं?
समाजसेवा करत असताना हे बघितलं की गेल्या 18 वर्ष झालं बघतोय समाजसेवक म्हणून मी ज्या ज्या वेळेस ज्या ज्या राजकारण्यांनी मला फोन केले त्या सगळ्यांसाठी मी काम केलंय. मी पक्ष बघितले नाही, मी जात बघितले नाही, मी धर्म बघितला नाही, मी पंथ बघितला नाही. मी अशा सगळ्यांसाठी काम केलंय ज्यांच्या ज्यांच्यासाठी काम करता येईल. कारण फोन करणारा राजकारणी होता पण गरजवंत हा राजकारणी नव्हता, तो एक माणूस होता. मी माणूस म्हणून काम केलंय. पण ते करत असताना एक कळलं की राजकारणी ज्यावेळेस मला सांगतायत त्यावेळेस त्यांच्या स्वतःपाशी एक पॉवर आहे ज्याचा ते वापर करू इच्छित नाहीये किंवा वेळ देऊ शकत नाहीये. ज्या वेळेचा फायदा गोरगरिबांसाठी होईल, फक्त वॉर्डातच नाही आसपासच्या ग्रामीणच्या नागरिकांसाठी सुद्धा होईल असं ज्यावेळेस वाटलं तर आपण काय करता येईल. पुन्हा एकाला बोलवून माझं भलं कर सांगण्यापेक्षा मी स्वतःच चालू केलं. तेव्हा मला राजकारणामध्ये काय यायचंय तर समाजसेवेसाठी यायचंय, आरोग्य सेवेसाठी यायचंय. विविध प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना घेऊन मला समोर जायचंय. आज समाजसेवक म्हणून काम करत असताना विविध प्लॅटफॉर्मवरती मला नाना अवॉर्डनी सन्मानित करण्यात आले. तर मी ठरवलं आपण समाजसेवक म्हणून जर चांगलं असेल तर राजकारणी म्हणून सुद्धा आपण चांगला आहोत हे ठरवून देऊन दाखवून देऊ. ज्यावेळेस सेवा करत होतो ना, सेवा करत असताना स्थानिक राजकारण्यांना मी बऱ्याचदा फोन करायचो, भाऊ तुम्ही इथे या, इथं मदत होऊ शकते. हे एका दुसऱ्या वेळेस चाललं पण नंतर त्यांनी फोन घ्यायला टाळटाळ केला. मग मी विचार केला, यार ह्यांना फोन करत बसण्यापेक्षा आपण स्वतःच का नको करायला, कारण आपल्याला माहिती अडचण काय आहे, ह्याचं उत्तर काय असू शकतं. मग प्रश्न निर्माण करण्यापेक्षा आपण उत्तरच व्हावं हा विचार केला म्हणून मी राजकारणात आलो.
नक्कीच, कसं तुमचं जे उत्तर आहे हे साजेसं आहे, कारण काय होतं की राजकारणी लोकांकडे पॉवर असते, परंतु त्या पॉवरचा त्यांना वापर करायचा नसतो किंवा करता येत नाही, काही अडचणी असतात त्यांच्याकडे. मग आता माझ्याकडं तुमचं हे प्रचारपत्रक आहे, या प्रचारपत्रकामध्ये तुम्ही काही मुद्दे मांडलेले आहेत, त्याबद्दल थोडंसं आपण बोलूयात की अनेक मुद्द्यांपैकी सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा आहे की जनता दरबार थेट संवाद थेट न्याय, ही जी संकल्पना आहे, ही काय संकल्पना आहे तुमची?
जनता दरबार थेट संवाद थेट न्याय ही संकल्पना अशी आहे की फक्त आरोग्याचेच प्रॉब्लेम आहेत असं नाहीये. शैक्षणिक अडचणी आहेत, वीज बिलाचे प्रॉब्लेम आहेत, कुणाचे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, कुठल्या सोसायटीला अपुरा पुरवठा आहे, टँकरनी पाणी येतंय. जनता दरबारच्या माध्यमातून किंवा माझ्या संपर्काच्या माध्यमातून जर त्यांनी मला संपर्क केला, मला येऊन भेटले आणि प्रॉब्लेम सांगितला की हा प्रॉब्लेम होतोय, तो प्रॉब्लेम मार्गी लावण्याचा मी जागेवरती प्रयत्न करतो.
नक्कीच चांगली संकल्पना आहे. यामध्ये तुम्ही महिलांसाठी काही विशेष रोजगार आणि स्वयंरोजगाराचं प्रशिक्षण देण्याबद्दल लिहिलेलं आहे. याचं नक्की म्हणजे तुम्ही संकल्पना कशी राबवणार?
कसं होतं की घरात जी महिला काम करते, अख्खं घर जी सांभाळू शकते, मुलांची देखभाल करू शकते, ती समाजामध्ये खूप छान पद्धतीने कामही करू शकते. फक्त गरज असती ती आपण त्यांना मार्गदर्शनाची, योग्य मार्गदर्शन. आज गव्हर्नमेंटनी एवढ्या योग्य स्कीम दिल्यात, त्या स्कीमच्या माध्यमातून आपण त्यांना 40% अनुदानित तत्वावरती लोन बिझनेससाठी उपलब्ध करून देऊ शकतो. स्वयंरोजगार करण्यासाठी काय लागतं त्यांचं त्यांना प्रशिक्षण देऊ शकतो आणि त्यानंतर त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहू शकतात. छोटे छोटे उद्योग चालू केल्यानंतर छोट्यातनं मोठं कसं करायचं हे माणसाला ऑटोमॅटिक कळतं. आपण छोटं चालू करून दिलं तर काय हरकत आहे?
बरोबर आहे. म्हणजे महापुरुषांनी कोणी म्हटलेलंच आहे की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करेल.
उद्धार करेल.
आणि बऱ्याचशा ज्या समस्या आहेत त्या समस्याबद्दलही तुम्ही तुमच्या प्रचारपत्रकात मांडलेलं आहे. यामध्ये रस्ते, पाणी, मूलभूत सुविधा, तसंच सरकारी दवाखाना व आरोग्य सेवा, किंवा तरुणांसाठी शिक्षणाची संधी किंवा गुन्हेगारी ठामाळा. आता तसं पाहायला गेलं तर थोडंसं मी गुन्हेगारी मुद्द्याकडे येतो की आता जी तरुण पिढी पाहिली तर ती गुन्हेगारीकडे जास्त वळलेली आपल्याला दिसून येते. मग त्याच्यावर आता तुमचा जो मुद्दा आहे की गुन्हेगारीवर ठामाळा, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
गुन्हेगारीकडे वळणारा जो वर्ग आहे तो आहे अल्पवयीन. अल्पवयीन मुलांना तुम्ही काय उपलब्ध करून देऊ शकता? शैक्षणिक दृष्ट्या तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकता? त्यांचा विकास कसा होईल? आज एकही अभ्यासिका अख्ख्या ह्याच्यात नाहीये, मार्गदर्शन क्लासेस चालत नाहीयेत. तुम्ही त्यांना करिअर मार्गदर्शन फोकस केलं, शाळेमध्ये जाऊन त्यांना जर याचा गाईड एक तास त्याचा ठेवला की बाबा रे गुन्हेगारीकडे वळल्यानंतर काय होतं, समाजामध्ये काय मान मिळतो, तुम्ही समाजसेवेकडे वळल्यावरती काय होतं, किंवा स्वतः उद्योग झाल्यानंतर काय होतं. ज्यावेळेस लोकांना आधीच कळतं की गुन्हेगारीकडे वळल्यानंतर त्याचा अंत हा कन्फर्म आहे, निश्चित आहे, पण समाजात एक चांगल्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन काम केलं तर आपल्याला समाज नक्कीच गौरव करेल. ज्यावेळेस कळतं त्यावेळेस माणूस गुन्हेगारीकडे वळत नाही. व्यसनमुक्त प्रभाग करायचा आहे. आज गल्ली बोळाच्या टपऱ्यांवरती नाना प्रकारचे नशेचे पदार्थ विकले जातात, राजरोसपणे विकले जातात, छोटे मोठे हातभट्टीचे धंदे चालू आहेत. हे सगळे का बंद होत नाहीयेत? दारू धंदे का बंद होत नाहीयेत? हे सगळं बंद होऊ शकतं, फक्त मनात जिद्द आणि इच्छा पाहिजे. घरात दारू पिणारा माणूस असला तर स्त्रीला वाटतं की यार घरात तेवढ्या पैशामध्ये सामान आलं असतं. दारू पिणारा माणूसच जर व्यसनाकडून मुक्त झाला तर व्यसनमुक्तीचे कार्यशाळा राबवू शकतो आपण, व्यसनमुक्ती केंद्र ठेवू शकतो. मला प्रभाग स्वच्छ सुंदर करायचा आहे.
चांगली संकल्पना आहे की जर सुरुवात करायची असेल चांगल्या कामाची तर ते आपल्या घरापासून झाली पाहिजे, म्हणजे आपल्या प्रभागापासून झाली पाहिजे. एक नगरसेवक म्हणून हा विचार असणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी यामध्ये तुम्ही शिक्षण व तरुणांना संधी, शिक्षणाचा नेमका तुमचा काय कसा मुद्दा आहे?
आज RTI माध्यमातून आपण जे ऍप्लिकेशन्स करतो त्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात. शैक्षणिक दृष्टिकोनातून ज्यावेळेस आपण उच्च शिक्षणाला जातो की बाबा मला आता पैसे तर नाही आहेत पण मला शिक्षण तर चांगलं घ्यायचंय, तर श्रीमंतांचीच पोरं पुढे जातात डोनेशन देऊन, गोरगरिबांसाठी कोणीही बोलायला येत नाही. आपण त्यांना सपोर्ट करणार, गरिबांच्या मुलांना पुढे आणणार. कारण अधिकारी घडतो तर गरिबाच्या लेकराच्या घरात, गरिबाच्या घरातनं, श्रीमंतांच्या घरातनं अधिकारी घडत नाही. ज्याला गरिबीची जाण असते ना त्याच घरातनं अधिकारी घडतात. प्रत्येक अधिकाऱ्याचा पार्श्वभूमी तुम्ही पाहाल तर कोणी ऊसतोड कामगाराची लेकरं आहेत, तर कोणी दगडफोड करणाऱ्याची, कोणी शेतात राबणाऱ्याची आहे. मुलांना सगळ्या सुखसुविधा दिल्यानंतर त्यांना गरिबीची जाण राहत नाही. तर काय द्यायला पाहिजे आणि काय नको, शिक्षण कसं महत्वाचं आहे आणि शिक्षणासाठी काय काय करता येईल. फक्त शिक्षण हे वह्या पुस्तकातलं शिक्षण नाही, त्यांना छत्रपतींच्या काळातल्या दानपट्ट्यापासून तलवारीपर्यंत, लाठीकाठीपासून ढालपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून द्यायला शिकवण्यासाठी, शिकून स्वतःहून प्रेरित होण्यासाठी की बाबा आपण गुन्हेगारी मुक्त राहावं आणि चांगलंच करावं. शिक्षणाच्या बाबतीत जर बोलाल तर आज महानगरपालिकेच्या झालेली दयनीय अवस्था पाहता आपण दिल्ली पॅटर्न राबवू शकतो. ई लर्निंग ची जी एक संकल्पना आहे ती अगदी व्यवस्थितरित्या राबवू शकतो. खाजगी शाळांमध्ये शिक्षण सम्राट आपल्या इथं जवळपास खूप आहेत, पण गव्हर्नमेंट शाळांची अवस्था दयनीय आहे. गव्हर्नमेंट शाळेचा पट पाहता खाजगी शाळांमध्ये सगळ्यांना वाटतं की माझ्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं. आपण तेच शिक्षण जर मनपाच्या महानगरपालिकेच्या शाळेत जर देऊ शकलो तर जी वलेवट्ट फी आहे ती कमी होईल आणि चांगलं शिक्षण गोरगरिबांच्या व सर्वांच्याच मुलांना मिळेल.
नक्कीच चांगला मुद्दा आहे तुमचा की सरकारी ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, या हळूहळू बंद होत चाललेल्या आहेत. त्या बंद पाडून ज्या काही राजकीय नेत्यांच्या शाळा म्हणजे मोठमोठ्या शाळा महाविद्यालय आहेत त्याची भरती करण्याचा जो प्रकार आपल्याला दिसून येतो, जाणून येतो, तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर अशी जर तुमची संकल्पना असेल तर नक्कीच ज्या महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत या पुन्हा नव्याने उभ्या राहतील आणि गोरगरिबांना शिक्षणाची संधी नक्कीच चांगली मिळेल. ही चांगली संकल्पना आहे. जसं की तुम्ही महाराजांच्या काळातील उल्लेख केला, लाठीकाठी, दांडपट्टा, यानंतर अजून काही नवीन उपक्रम तुमच्या डोक्यात आहेत का?
सगळ्यात पहिला उपक्रम जर मी राबवल, धनकवडीमधले रस्ते मला खूप अरुंद वाटतात. विकास, नगराचा विकास झाला पण रस्त्यांचा विकास झाला नाही, राजकारण्यांनी होऊ दिला नाही. अपक्ष मी यासाठीच थांबलोय की अपक्ष थांबल्यानंतर काम करण्याचं लिमिट नसतं. मला कोणाचंही प्रेशर नसणार आहे की तू हे करू नको, कारण अपक्षाला पक्षश्रेष्ठी नाही, वरतून दबाव नाही. आणि इतक्या वर्ष झालं सगळ्यांना रस्ते मोठे होण्यासाठी मार्किंग झाले, पण ते कोणीही केले नाही. मला सर्वप्रथम रस्ते मोठे करायचे.
नक्कीच भाऊ, नगराचा विकास जर करायचा असेल तर तो संपूर्ण पद्धतीने झाला पाहिजे की फक्त विकास हा आराखड्यावर किंवा कागदावर नसून तो प्रत्यक्षात उतरला पाहिजे. प्रभाग क्रमांक 37 मधून अपक्ष उमेदवार ड गटामधून उमेश भाऊ महाडिक हे निवडणूक लढवत आहेत.
आज मनमोकळ्या गप्पा आणि बौद्धिक चर्चा या कार्यक्रमामध्ये त्यांच्याशी चर्चा करताना, गप्पा मारताना आपल्याला त्यांच्या संकल्पना समजल्या की विद्यार्थ्यांसाठी असेल, तरुणांसाठी असेल, महिलांसाठी असेल, विविध योजना किंवा शिक्षणासाठी जे असतील किंवा रुग्णसेवक म्हणून जे त्यांचं नाव आहे, त्या रुग्णांसाठी ज्या काही त्यांच्या संकल्पना आहेत, या संकल्पना साकार करण्यासाठी म्हणून ते राजकारणात उतरत आहेत. तर आमच्या शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत.
धन्यवाद.
आणि नक्कीच सर्व जे या प्रभागातील नागरिक आहेत, एक रुग्णसेवक म्हणून, समाजसेवक म्हणून तुमच्याकडे ज्या दृष्टीने पाहतायत त्याचा विचार करून नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील अशी आशा बाळगतो.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.